Ganesh Sadashiv More. My school name is Janata High School. I study in standard eight division D D. हा, I like नाही, I like नाही. हा, my father name is Sadashiv Ramprakash More. My father is government servant. हा, आता आता हा, yellow is my favourite colour, mango is my favourite fruit, crow is my favourite bird, shrikhand is my favourite dish. I myself is a very wise person. Thank you. कसं वाटतंय?
हे तू लिहिलं?
विश्वास नाही ना बसत? दोन दिवस, अख्खे दोन दिवस खपवलेत ह्यासाठी.
काय बोलतो?
मग मागच्या तासाला शिंदेने कशी शाळा घेतली होती आठवत आहे ना? तरी नशीब या सागरपर्यंत येऊन थांबला तास. आज माझा नंबर, म्हणून मी फुल तयारी आलो.
हे तुझ्या माझ्यात अंतर किती?
म्हणजे
म्हणजे काय नाही, तू जे काय बोललास ना ते मला लिहून दे.
नको रे.
अरे नको रे, म्हणजे लिहून दे ना.
अरे नको, कसे नको नको,
अरे दोन दिवस घालवले ना, लिहून दे.
मला नाही येत.
नाही येत म्हणजे?
तो चाळीतला सुजय दादा आहे ना, त्याने लिहून दिलं, मी तसंच्या तसं पाठ केलं.
हा, तरीच म्हंटल तू इतकं हुशार कसं काय? तेही इंग्रजीत. ते काय मला माहित नाही. तू जे काय बोललास ना ते तू बोल, सेम तसं मी बोलतो. बोल बोल.
अरे असं कसं बोलतो? मायसेल्फ आहे ना ते, ते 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 माझ्याबद्दल असतं ना, माझं असतं ते, माझं.
आता तू मैत्रीत माझं तुझं करणार ना?
नाही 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 नाही,
नाही ना, नो नको. ए ड्रायव्हर, ए नको रे, ए ड्रायव्हर.
अरे कसं मी मी सांगतो ना, मी सांग सांगतो मी सांगतो.
हा बोल.
हा हा बोलतो. Myself Ganesh Sadashiv More.
Myself Manoj Shankarrao Jadhav, correct?
हा, my school name is Janata High School.
My school name is Janata High School. अरे हे सेम आहे, same.
हा, I study in eight standard.
I पण study in eight standard.
हा, my father name is Sadashiv Ramprakash More.
My father name is Shankarrao Dnyanoba Jadhav.
हा, my father is government servant.
My father is vegetable विकणारा विकणाऱ्याला हा व्हेजिटेबल मार्केट.
Market.
हा मार्केटमध्येच विकतात ना. ए भाजी विकणाऱ्याला इंग्लिश मध्ये काय बोलतात?
कंडक्टर.
हा
माझे भाऊ कंडक्टर आहे. My father is conductor.
ए मी जातो.
अरे कुठे?
कुठेही जाईन. ते मला माहितच काय जमत नाही. मी जातो, मला बोलवता संपल्यावर.
अरे मन्या,
मला काय जमत नाही. हा येस येस.
Where are you going?
ते
What yes?
काय झालं मॅडम?
Why are you standing?
तुम्हीच बोलता ना यश यश.
You are a big stone. Sit down.
Myself.
जा. हम्म अं, बसा खाली बसा. कुठे आलो होतो आपण?
Madam, myself.
हा, व्हेरी गुड, व्हेरी गुड. कुठवर आलो होतो ग?
मुलींचं झालं होतं, मुलांचं शेवटचे बाक राहिले.
Madam.
गप नाही.
More, stand up, stand up.
Madam, myself Ganesh.
येतंय तुला?
हो मॅडम, पूर्ण येतं.
Very good. चला, आता पेज नंबर थर्टी सेव्हन काढा.
मॅडम, मायसेल्फ.
येतंय ना तुला?
हो मॅडम, पूर्ण येतं.
Very good. Page number thirty seven काढा.
मॅडम, मायसेल्फ.
कळलं मला, येतंय ते. पेज नंबर थर्टी सेव्हन काढा.
हा madam.
Myself.
Read.
Page number thirty seven, paragraph चार.
चार, फोर.
फोर.
हा.
Today we are
अरे, A R E R A, big stone. Today we are, today we are. हा.
today we are paying paying increasing.
Useless, useless fellow. You're a big stone. Huh? You can't even read simple words. Huh? अरे, तोंडाकडे काय बघतोय? वाच, read it.
Today we are paying increasing attention.
हा.
Madam.
What, Jadhav, you want to read it?
हा,
आता मधली सुट्टी होणार आहे. हा, बस खाली. Stand up.
जाऊ.
वाचा, read it.
T O T today to today we are paying increasing attention Nature.
Nature? हा
न- हो.
हा न- nature, N A T U R E म्हणजे नटुरे. अरे नेचर, अरे किती वेळा गेला हा शब्द की फक्त गेलाय वरून? हा, नेचर, नेचर कॉन्झर्वेशन. हा, वाचा.
हा.
पुढे वाच.
हो, काय? हा.
स्टोन.
जा- जाऊन येऊ.
अरे, you're a big stone. You both are a big stone which can't be shaped. जाऊ दे, चला ऍड अ क्वेश्चन टॅगची उदाहरणं बघूया. चला, वह्या काढा आणि लिहा ऍड अ क्वेश्चन टॅग. पहिलं उदाहरण, तुम्ही दोघांनी उभं राहायचंय. हा, उभं राहायचंय तास संपेपर्यंत. हा, पहिलं उदाहरण, शी सँग वेल. हा पांडुरंग, सांग.
अरे या पांडुरंगच्या, अरे तिचा प्रश्न तर पूर्ण होऊ दे.
हा ना यार.
She sang well, is she?
No, नाही नाही नाही, सांगा.
अरे इशी नाही, इशी नाही.
शीज असेल, शीज.
हा जाधव, सांगा.
Will she, that she, have she, had she, can she. अरे सांग ना कोणतं आहे.
सगळं सेम वाटते, काय सांगू?
Will she, can she, what she, कोशी, मावशी. अरे बोल ना, बोल ना काय.
नाही रे बाबा, नाही.
अरे ते आयलं क्वेश्चन टॅगच्या.
हा जाधव.
सुटलो.
ए.
पण पुढच्या वेळी तुमच्या बाजूने सुरुवात झाली तर?
इंग्रजीच्या नावाने बोबडी जेव्हा वळायची, आई शपथ सांगतो, मातृभाषेची किंमत आम्हाला त्याच वेळी कळायची.
गण्या, लाईक केलं?
हा. केलं.
कमेंट आणि शेअर केलं का?
केलं. कधीच.
आणि ते काय, अरे अरे.
लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा. तुम्ही सबस्क्राईब करा, मी याला मायसेल्फ शिकवतो.